karjat तालुक्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत असून दिवसाढवळ्या गंभीर गुन्हे घडत आहेत. तिघर येथून भिलवले येथे जात असताना अनिल देशमुख यांच्यावर पाच ते सहा इसमांनी गंभीर हल्ला केला असून त्यात अनिल देशमुख जबर जखमी झाले आहेत. अनिल देशमुख हे नांगुर्ले येथील रहिवासी असून पूर्ववैमनस्यातून हा हल्ला झाल्याची माहिती त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. अनिल देशमुख यांना एका अज्ञात इसमाचा फोन आला होता. त्यानंतर त्यांच्यावर हा हल्ला झाल्याची माहिती समोर आली. अनिल देशमुख हे त्यांच्या कारमधून जात असताना त्यांची गाडी अडवून पाच ते सहा जणांनी त्यांना मारायला सुरुवात केली. या गंभीर हल्ल्यामध्ये अनिल देशमुख यांच्या हातावर, पायावर, पाठीवर आणि डोक्यात जबर मारहाण केली गेली असून सदरील गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डी डी टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली karjat पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड करत आहेत. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.